नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, दहशत पसरवणाऱ्या टवाळखोरांना पोलिसांचा दणका, ॲक्शन मोडवर पोलीस. नाशिक जिल्हा सध्या कायद्याचा बालेकिल्ला म्हणून एकदा पुन्हा चर्चेत आला आहे. नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीण पोलीस ॲक्शन मोडवर आले असून समाजात दहशत पसरवणाऱ्या टवाळखोरांवर पोलीस कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. विविध समाज माध्यमांचा वापर करून, विशेषतः रील्सच्या माध्यमातून दहशत पसरू पाहणाऱ्या आता पोलिसांची चांगलीच बारीक नजर आहे. दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या अशा प्रत्येक टवाळखोर टवाळखोराला पोलीस शोधून त्याच्यावर कायद्यानुसार कारवाई करत आहेत. या कारवाईची सुरुवात नाशिक शहर तसेच लासलगाव, मालेगाव, देवळा आणि पाठोपाठ सटाणा परिसरात झाली आहे. सटाणा परिसरात रील्सच्या माध्यमातून दहशत पसरवणाऱ्या टवाळखोरांना सटाणा पोलिसांनी दणका दिला आहे. नाशिक जिल्ह्यात एका पाठोपाठ अशा कारवाया सुरू असून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही थारा दिला जाणार नाही, असा स्पष्ट संदेश पोलिसांनी दिला आहे. नाशिक जिल्हा पोलीस दलाने या निमित्ताने नागरिकांना आणि समाजकंटकांना थेट इशारा दिला आहे. नाशिक जिल्हा पोलीस म्हणतात, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरे.